नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
हो, ही माझी आई हिमलबाई बाबूलाल संत्रे व माझा भाऊ तुकाराम बाबूलाल संत्रे रात्री 2 वाजता यांच्यावर जवखेडा खुर्द या गावामध्ये हल्ला झाला व यांना मारहाण करण्यात आली. घर खाली करा, आम्हाला दादा आणि भाऊचा आदेश आहे, अशा प्रकारचे धमक्या देत होते. तुम्ही जर जागा खाली नाही केली तुम्हाला मारून टाकण्यात येईल, अशा अशा धमक्या देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता काय सांग.
मी बोलू. तो रात्री 10 वाजू सर इथं बसला मारुतीच्या पारावर मधु सरपंच तो बसला. त्याच्या मग तो त्याचे पिलेट होते. मी घरी गेले तर मग तिथून झोपायला इथं आले. मग मा सुनाला लेकाला मला लगेच नेऊन मारलं त्यानं गुंड्यानं. तो म्हणे मला कोणा सांगितलं तुला? मी विचार झाला कोणा सांगितलं तुला? तो म्हणे मला रावसाहेब दानव्यानं सांगितलं आणि मधु सरपंचानं सांगितलं म्हणे. म्हणलं असं का? म्हणे हा त्याला सांगितलं म्हणे. हे किती वाऱ्या झालं, किती वाऱ्या झालं. हे जवळजवळ 10 वर्षांना कोठा नव्हता तर त्या कोठ्याच्या पोरं जमा केले तर हवी आणि कोठा बंद करा म्हणे, कुंभाराच्या घरी हल्ला करू म्हणे, पसारा काढून फेकू म्हणे, हा असा करू राहिला म्हणे. हो मला
तू बोल रे. हां सांगते तू.
रात 12:30 वाजता रात्री मला मारहाण झाली. मला पाठीमागं मारलं आणि टाकीपाशी मारलं, या टाकीच्या नदीमध्ये नेऊन मारलं. आणि मारल्याच्या नंतर ते म्हणले की तू जागा खाली कर, जागा जर खाली नाही केली तर तुला आणखीन मारीन आणि नाही तर तुला दाभडी हसनाबाद राजूर कुठं बी भेटला तुला तिकडंच गोळ्यानं घालून तिकडेच मारून टाकू, नाही तर
मीडिया समोर
तुला दुसरं घर बांधून देतो, हे आम्हाला बिल्डिंगला जागा लागती, तू आम्हाला जागा देऊन टाक आणि याच्यावर डबल घर बांधू नको, जर डबल घर बांधलं तर डबल तुला डायरेक्ट मारूनच टाकू.
बघू शकता आपण कशा प्रकारची ही हुकुमशाही या जवखेडा गावामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण बघू शकता हा कायदेशीररित्या आम्ही आमची ही जागा देऊन टाकलेली आहे शासनाला, पण ही गुंडीशाही हे दानवे बघा कसा करत आहे. भाडोत्री गुंडे आणून सुपारी बाज लोक आणून हा दानवे मारहाण करत आहेत. कशा प्रकारची हुकुमशाही या जवखेडा गावामध्ये बघायला मिळत आहे. और आपण हा रोड बघू शकता, हा 24 मीटरचा आहे. मिडल पॉईंटपासून आम्ही 12 मीटर दिलेला आहे. तरीही लवकरात लवकर रावसाहेब दानवे याच्यावर FIR दाखल करावी ही आमची विनंती आहे. बघू शकता का हे कशा प्रकारे आमच्या घराची नासधूस केलेली आहे, आमचा संसार सगळा उद्ध्वस्त झालेला आहे. आम्हाला राहायला त्याला काहीच नाही, सगळं संसाधन कपडे लत्ते सगळे हे माठ आमचे हे सगळे फोडण्यात आलेले व मूर्त्या हे बघू शकता. हिंदू संस्कृतीमध्ये आपण महालक्ष्मीला कसं जपतो ह्याची सगळी विटंबनासुद्धा केलेली आहे. या आमची गणपती देवीची कलरिंगसुद्धा हे फोडण्यात आलेली आहे. तरी या हुकुमशाहीला खूप कंटाळलं. अन्यथा रावसाहेब दानवे जर एफआयआर फाडली नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिससमोर जाऊन औषधचा डबा घेऊ व औषधचा डबा घेऊन पिऊन घेऊन मारून टाक. एक तर वाट त्याला जर ही जागा लागत असेल तर आम्ही देऊन टाकायला तयार आहे त्याच्या हात आणि औषधाचा डबा प्यायला तयार आहे. मित्राहो, मी समाधान संत्रे, राहणार जवखेडा खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मित्राहो, रात्री जवखेडा खुर्द या गावामध्ये काही भाडोत्री गुंड सुपारी किलर यांनी माझ्या घरावर रात्री 12 ते 2च्या वाजता हल्ला करून माझं घर हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे उद्ध्वस्त केलेले आहे. इकडे कॅमेरा कर. आणि हा माझा भाऊ आहे, याला त्या टाकीपाशी नेऊन मारहाण केलेली आहे. माझ्या आईला मारलं, त्याच्यानंतर नदीत जाऊन माझ्या भावाला त्या भाडोत्री गुंड्यानं
दांड्यानं मारलं, दांड्यानं.
त्यांच्याजवळ पिस्तूल तलवारी वगैरे होत्या व धमकी देत होते. आणि भाऊ आणि दादाचा आदर, हा एक मिनिटात आम्ही बोलतो.
आम्ही रावसाहेब दानवेचे माणसं आहे म्हणून सनी.
हा.
व त्यांनी कशा प्रकारे या घराची नासधूस झाली तुम्ही बघू शकता. व आम्ही उन्हाळ्यात धंदा करतो तर त्याचे पैसे सुद्धा त्यांनी चोरून नेलेले आहे. आणि या पडद्यामागचा सूत्रधार हे कोण करायला लावलं याच्या इकडे कर ना, इकडे कर. तर ही रोडमध्ये जमीन आमची रोडमध्ये घर होतं, हे आम्ही मिड पॉईंटपासून 12 मीटर हे त्यांना मोजून दिलेलं होतं. म्हणजे आमचं पेपरला डिस्प्ले झालेलं होतं 104 चौरस 1119 स्क्वेअर फूट. तर आमची उरीत जागा ही 741 स्क्वेअर फूट जागा राहिलेली होती आणि त्याचं हे घर होतं सिमटी मकान. व PWD अधिकारी चांगले मॅडम यांना आम्ही मोजून दिलेलं होतं. त्या स्वतः त्या वाटलं की त्यांची बाईट घ्या आणि विचारू शकता तुम्ही त्यांना. व हे बघू शकता आमच्या घराची नासधूस केली आहे. या पडद्यामागचा सूत्रधार केंद्रीय रावसाहेब पटेल दानवे, रावसाहेब दानवे व संतोष दानवे, त्याला गणित येत असेल तर त्यानं हिसाब करायचा. आणि या भाडोतोरी गुंडांना त्यानं रावसाहेब दानवे यांना माझ्या भावाला कशा प्रकारे मारलं व त्या नदीत जाऊन मारलं तुम्ही बघू शकता. व सगळ्यांना मी विनंती करतो की जवखेडा खुर्द तुम्ही या 10 वाजता या गावात या व आम्हाला न्याय द्या. हात जोडून विनंती, आमचा सगळा संसार उद्ध्वस्त आलेला आहे. आमचे कपडे लत्ते, पुरा संसार आमचा उद्ध्वस्त झालेला आहे. एक तर आम्हाला मारून टाका, एक तर आम्ही फाशी घेतो, नाही तर मी आता अशाच अवस्थेमध्ये आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार आहे.
फाशी देतो. हा, मारले तर येईल मारा करतो. तुला काय उमर आहे?
कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही अशा तिथं मी जाऊन फाशी घेतो. एक तर त्याच्यावर एफआयआर दाखल करा रावसाहेब दानवेवर, व नाही तर आम्हाला एक तर मारून टाका.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.